नोकरी करणाऱ्या आईला तिच्या लहान बाळापासून दूर राहणं किती कठीण असतं हे आपण समजूच शकतो. मला खूप वाईट वाटत होतं त्या मुलांच्या चेहऱ्याकडे, त्या लहान मुलाच्या चेहऱ्याकडे बघून, त्याचा तो केविलवाणा चेहरा. पूजा हा एक सुंदर आणि पवित्र विधी आहे.
मुझे पानी चाहिए, मुझे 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 कफ लेती है, मुझे पानी चाहिए.
चहा माझं हृदय उबदार करतं आणि माझ्या आत्म्याला शांत करतं. इतका प्रिय आहे चहा माझ्यासाठी. kobichi koshimbir तयार आहे. एक छोटीशी सिंपल अशी रांगोळी काढून घेते त्यांना जेवायला वाढण्यासाठी. मी मनापासून करते. सो मी आज केलं. विहानला स्कूलमध्ये सोडवून मी घरी जात होते आणि तेव्हा मी हा व्हिडिओ काढलेला आहे. समोर एक छोटी मुलं दिसत आहेत, बहीण भाऊ आहेत. त्यांची आई कामावरती जात होती सकाळी 8 वाजता आणि तो लहान जो मुलगा होता तो 10 वेळा आईकडे पाठीमागे वळून बघत होता आणि थोडंसं असं रडवं तोंड केलं होतं. कदाचित त्याला आई असं वाटत असेल की आईने यावं आणि ही छोटी मुलगी आपल्या भावाला स्कूलमध्ये सोडायला घेऊन जात होती. आईसुद्धा 10 वेळा पाठीमागे बघून तू जा जा करत होती. नोकरी करणाऱ्या आईला तिच्या लहान बाळापासून दूर राहणं किती कठीण असतं हे आपण समजूच शकतो. आणि जरी आई नेहमी फिजिकली उपस्थित नसली तरीही तिच्या मुलांना तिचे प्रेम माहीत असतं, ते जाणवतं. आणि आईवडिलांची हीच मेहनत त्यांच्या बाळांच्या गरजा पूर्ण करत असतात आणि त्यांच्यासाठी उज्ज्वल भविष्य निर्माण करत असतात. एक आई ही अप्रतिम काम करतच असते. तर इथे ना मला खूप वाईट वाटत होतं त्या मुलांच्या चेहऱ्याकडे, त्या लहान मुलाच्या चेहऱ्याकडे बघून, त्याचा तो केविलवाणा चेहरा जो आईला असं हे करत होता की तू ये किंवा तू जाऊ नको. सो मला वाटलं की ते तुमच्यासोबत शेअर करावं. हॅलो, नमस्कार. मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज शेवटचा गुरुवार आहे. माझा हा चौथा गुरुवार आहे आणि आज मी करणार आहे उद्यापन. त्यामुळे आता मी जस्ट पूजा आवरून घेतलेली आहे. उद्यापन म्हणजे एक सुवासनी सांगितलेली आहे आणि एक कुमारिका, त्यांना जेवायला बोलवलेलं आहे. जास्तही मी बायका नाही सांगितलेल्या आहेत, फक्त एक सुवासनी आणि एक कुमारिका. आमच्या शेजारीच राहतात, तर त्यांनाच मी बोलवलेलं आहे. ते आता कामावरती गेलेले आहेत, यांना तर आज सुट्टी नव्हती आणि मागच्या गुरुवारी पण हे नव्हते, म्हणजे दुपारच्या वेळेस कामावरती गेलेले, त्यामुळे रात्री असं पूजेला वगैरे नव्हते. आज पण नाही आहेत. आत्ताच पूजा मी केली तर नमस्कार वगैरे करून गेले. माझा तर आहे उपवास, तर आज संध्याकाळी मला स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहे, म्हणजे मी जेवायलाच बोलवलेला आहे, त्यामुळे आज स्वयंपाक बनवणार आहे त्यांच्यासाठी, सर्वांसाठीच. तर तुम्हाला एक छोटीशी क्विक अशी एक recepie दाखवणार आहे, तर ती कोणती आणि काय ती तुम्हाला नंतर समजेल. तर आता मी तुम्हाला पूजा दाखवते, मी कशा प्रकारे पूजा केलेली आहे. चला.
यावेळेसची पूजा मी दुपारीच करून घेतली. म्हणजे इतर वेळी मी दुपारीच सकाळी किंवा दुपारी मी पूजा करायची, पण पुस्तक वगैरे जे असायचं आरती पुस्तक हे मी संध्याकाळी 7च्या दरम्यान करायची. पण आज मी दुपारीच पुस्तकसुद्धा वाचलं आणि आरतीसुद्धा करून घेतली, कारण की संध्याकाळी सुवासनी जेवायला बोलवायचे होते, म्हटलं दुपारीच पूजा करून घेऊ. पूजा हा एक सुंदर आणि पवित्र विधी आहे, जिथे भक्त देव आणि देवींचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मनापासून ही पूजा करतात. त्यामुळे मनात भाव असणं खूप महत्त्वाचं आहे आणि मनापासून केलेली पूजा ही नक्कीच फलदायी ठरते. पुस्तक वाचून झाल्यानंतर विहान आणि मी आम्ही दोघांनी मिळूनच आरती करून घेतली आणि इथे विहान टाळ्या वाजवतोय आणि मी आरती करत आहे. असं पकड, असं करायचं. नमस्कार कर, डोकं टेकून धर टिक्का. डोकं टेकून नमस्कार कर. इथे कर, इथे इथे कर. हे बघा, इथे कर, इथे कर. हां बर, उठा.
मैं परत खेलती हूँ, परत खेलती हूँ, मैं सारखं खेलती हूँ, अभ्यास पण करती हूँ, खूप अभ्यास मम्मी शिकवती हूँ. एंड मम्मी के पीछे विष्णु करती फोटो काढती हूँ. एंड मेरे टॉयज के इसमें मैं जीप के इसमें छान बनवती हूँ एंड खेलती हूँ जीप के. एंड मैं आकाश कंदील बघती हूँ एंड मम्मी के बक आकाश कंदील बघती हूँ. मेला जाऊंगी इसमें मगती हूँ.
बघती हूँ. तू काय गर्ल आहे का? बघती हूँ, गर्ल आहेस का तू?
<laughs> बघती हूँ. एंड मैं ऐसे करती हूँ, वाकड़ा सी होती हूँ, ऐसे होती हूँ और वाकड़ा के इसमें इन सरल होती हूँ.
हां, वाकडं होती हूँ आणि सरळ होती हूँ. Very good.
And मैं टिक्का के मम्मा लावती हूँ, मेरा टिक्का साकर बजवती हूँ
साखर पाजवती हूँ.
एंड दूध पाजवती हूँ, चपाती पाजवती हूँ और बंदूक के हूँ तुसम तुसम. मम्मा, पानी दो मुझे.
हा. हे काय आहे? हे काय बनवलंयस तू त्याला आत्ता?
कौन फोन?
कॉम फोन आहे. ओके, क्या चाहिए?
मुझे पानी चाहिए.
हाँ, मग?
मुझे पानी चाहिए. मुझे कफ लेती है, मुझे पानी चाहिए.
<laughs> कफ येती है?
या, मुझे पानी चाहिए,
<laughs>
कफ लेती है मुझे.
कफ मुझे भी येती है.
मग तुमने पण पाणी पिवो, आधी तुमने पियो, आधी मी पीते हूँ.
सगळ्यांनाच खोकला लागलाय.
हे देखो, मैंने कितनी खोकती है.
कोण खोकती है?
आम्ही दोघे खोकती है. चलो आम्ही पार्टी पिऊया. चलो मुझे
येड काय हिंदी पण येत नाही बोलता व्यवस्थित. खूप छान बोलतं पिल्लू आमचं. रुसला. किती किती सुंदर बोलतो, किती सुंदर बोलतो.
तुमने
तर ॲक्च्युली झालंय असं, सगळ्यांनाच खोकला लागलाय. जसं आम्ही बारामतीवरून आलोय तेव्हापासून आम्हाला खोकला आहेच. म्हणजे विहान इथून जेव्हा गेला बारामतीला तेव्हाच आजारी पडला होता. पण तिथे तिथलं क्लायमॅट किंवा थोडंफार तिथं आमचं फिरणं वगैरे झालं, त्यामुळे दोघे पण आजारी पडलो. मला पण तिथे खूप सर्दी झाली होती. मग भाऊने गोळ्या वगैरे आणल्या, विहानला औषध आणलं, त्यामुळे ते जरा कमी झालं. पण इथे आल्यानंतर परत क्लायमॅट इतकं बेकार चाललेलं आहे आणि इतकी लोकं आजारी पडतात, स्पेशली लहान मुलं.
मुझे मम्मी को बोलती है, तुमने इसमें मेरी मारती है, तो जो पापा के मैंने सांगती हूँ आणि तुमने मारती है, मैं सांगती हूँ आणि तो पापा की मारती राक्षस हो तुमने मेरे फ्री सारे
म्हणजे विहानच्या तरी लिटरली क्लासमधले, जसा विहानचा ग्रुप आहे स्कूलचा, प्रत्येक क्लासचा, तर तीन चार तीन चार तरी मुलं असे रोज असतात पॅरेंट्सचे मेसेज की आमची मुलं आजारी आहे, त्यामुळे हा येऊ शकणार नाही किंवा ही येऊ शकणार नाही. सो असे मेसेजेस असतात. मला विहानला आधी खोकला लागला, त्याच्यानंतर त्याचं मला झालं, मलासुद्धा खोकला आहे आणि ह्यांनासुद्धा आत्ता खोकला लागलेला आहे.
मार जाऊंगे, मार जाऊंगे, इसमें
म्हणजे तिघंसुद्धा आम्ही खोकतोय. तर असं आहे. विहानला 2 दिवस मी स्कूलला पाठवलंच नव्हतं यामुळे, कारण की त्याचा खोकला खूप वाढला होता, म्हणजे अजूनही आहे. पण आज म्हटलं तर किती दिवस स्कूल चुकवणार ना, त्याची एक्झाम पण आता जवळ आलेली आहे, त्यामुळे मग ते स्कूल पण बंक करून चालत नाही. त्यामुळे मग आज मी त्याला स्कूलमध्ये पाठवलं. आणि इकडे ते गालांची पण कसली तरी साथ आलेली आहे, माहीत नाही, पण ते गाल मुलांचे फुगतायत. आता त्याला मला माहीत नाही एक्झॅक्टली कोणती साथ आहे किंवा काय होतंय. ते गालगुंद म्हणतात तशा पद्धतीनेच, पण तेच आहे की नाही माहीत नाही, पण मुलांना शक्यतो होत आहे. आमच्या इथली मुलांना, जितकी इथे मुलं आहेत आमच्या इथे राहणारी पॅसेजवरती, तर तिथल्या मुलांना सर्रास ते झालेलं आहे. त्यामुळे मी आता विहानला बाहेर सोडणंच बंद केलेलं आहे. आणि प्रत्येकजण म्हणजे काळजी घेतातच आहे, तसं झालं तर आपल्या घराच्या बाहेर मुलांना सोडत पण नाही आहेत. सो असं आहे. पण खूपच बेकार वातावरण आहे. जसं आता काल इकडे पाऊस पडून गेलेला आहे. काल की परवा पाऊस पडला, दिवसभर पडत होता. आणि ढगाळ वातावरण, मग कधी मध्येच ऊन पडतं, मग मध्येच पुन्हा ढगाळ वातावरण होतं, मध्येच थंडी सुटते, एक एकदा थंडी नसते सुद्धा. सो इतकं घाणेरडं वातावरण आहे आत्ताच्या ह्याला, त्यामुळे लोकं भयंकर आजारी पडत आहेत. आता मी मस्तपैकी चहा बनवणार आहे. माझा व्लॉग माझ्या चहाशिवाय अपुराच आहे. म्हणजे मला वाटतं माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये मी चहाला इन्क्लूड करतेच, कारण की चहा माझ्यासाठी खूप प्रिय आहे. त्यामुळे हा असा माझ्या व्लॉगमध्ये जर चहा नसेल तर माझा व्लॉग मला वाटतं इनकम्प्लीटच असेल असं मला वाटतं. आता मी मस्तपैकी चहा बनवते, त्याशिवाय अजिबात फ्रेश वाटत नाही.
चहा पिल्याशिवाय मला फ्रेश काय, माझ्या अंगातला आळससुद्धा जात नाही. माझ्या दिवसाची सुरुवात चहापासून होते आणि संध्याकाळसुद्धा मला चहा लागतोच लागतो. माझ्यासाठी चहा एक उबदार मिठीसारखा आहे, जो आराम आणि आनंद देतो मला. चहा हे फक्त एक पेय नाही आहे माझ्यासाठी, तर हा एक अनुभव आहे जो मी माझ्या लव्ड वन्स, प्रियजनांसोबत शेअर करू शकते. जसं मी आत्ता माझ्या विहानसोबत बसून चहा पिते किंवा शांत एकांतात बसूनसुद्धा मी याचा आनंद घेऊ शकते. It's like a little cup of love, म्हणजे हे प्रेमाच्या छोट्या कपासारखं आहे माझ्यासाठी. चहा माझं हृदय उबदार करतं आणि माझ्या आत्म्याला शांत करतं. इतका प्रिय आहे चहा माझ्यासाठी.
तर मी आता लागलेली आहे माझ्या जेवणाच्या तयारीला. इथे तुम्हाला थोडं धूर धूर दिसत असेल, इथे धूप लावलेली आहे मी, त्यामुळे तो सगळीकडे असा धूर झालेला आहे. आणि स्वयंपाक आवरते, विहानचा अभ्याससुद्धा घ्यायला चालू आहे, त्यामुळे थोडंसं इकडे लक्ष द्यायचं, मग तिकडे चेक करायला जायचं.
सो असं मला संध्याकाळच्या जेवणाच्या टायमिंगमध्ये जर विहानचा अभ्यास घ्यायचा असेल ना तर अशी माझी धावपळ. कारण विहानचं कसं होतं, एकतर मला त्याच्या मूडनुसार अभ्यास घ्यावा लागतो, मला माझ्या मूडनुसार अभ्यास नाही घेता येत. म्हणजे दुपारच्या वेळेस थोडं फ्री असते मी, मग तेव्हा जर म्हटलं की अभ्यास करूया, पण तेव्हा त्याचा मूड नसतो, कधी असतो कधी नसतो. सो डिपेंड्स ऑन विहानचा मूड. तर म्हणून मग त्या पद्धतीने मला अभ्यास करून घ्यावा लागतो त्याच्याकडून. आणि आत्ता मग अभ्यासाला बसलाय, जवळजवळ 1-1.5 तास झाला तो अभ्यासाला बसलाय, तरी पण त्याचा होमवर्क कंप्लीट झालेला नाही आहे. मग माझा स्वयंपाकाचा टाईम झाला, आता इथे थोडं करावं लागतं, परत तिकडे पळत पळत जावं लागतं, बघावं लागतं त्याने कसं केलं आहे काय केलं आहे. सो असा हा एक मला विहानचा एक त्रास नाही म्हणणार, पण इथे मला धावपळ होते खूप आणि त्याचा अभ्यास घेणं माझ्यासाठी ना टास्कच आहे एक प्रकारचा, आणि बराच वेळ लागतो त्याचा अभ्यास कंप्लीट करून घ्यायला. आता त्याची एक्झाम पण जवळ आली आहे, त्यामुळे ते सगळं रिव्हिजन, त्याचा होमवर्क, रीडिंग हे सगळं करून घ्यावं लागतं. सो असं आहे. आणि आता मग मी तुम्हाला एक क्विक recepie जी दाखवणार आहे, तर मी त्याचीच तयारी करते. तर मी आज दाखवणार आहे kobichi koshimbir. कोबीचा कोशिंबीरसुद्धा खूप छान लागतो. आपण तसंही काकडी, टोमॅटो, कांदा ह्याचा आपण कोशिंबीर करतो. तर kobichi koshimbir मला खूप आवडते, त्यामुळे जेव्हा जेव्हा कोबी आम्ही घरी आणतो तेव्हा मी ही कोशिंबीर करते. तर आजसुद्धा मी करणार आहे. तर एक क्विक recepie म्हटलं ती एक तुमच्यासोबत शेअर करू आणि खूप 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 छान लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. म्हणजे मी बनवून दाखवल्यानंतर तुम्हाला समजेलच कशी आणि खूप सोप्या पद्धतीने आहे. तर चला recepie तुम्हाला मी दाखवते. तर कोबीचा कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी कोबी असा चिरून घेतलेला आहे, उभा कोबी चिरून घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याला काय काय साहित्य लागणार आहे, तर कढीपत्ता, हिरवी मिरची मी एकच घेतलेली आहे कारण ही मिरची खूप तिखट आहे, त्यामुळे तिखट जसं आवडीनुसार घालू शकतो. त्याचबरोबर कोथिंबीर आहे आणि ह्याच्यामध्ये मोहरी जिरे लागणार आहे, थोडंसं मीठ आणि दही, बस इतकंच लागणार आहे. तर चला आता बनवायला घेऊ.
तर सगळ्यात आधी कोबीमध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ आणि दही घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग नंतर याला फोडणी घालायचं आहे. आधी हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही जी कोशिंबीर आहे ही मी माझ्या लहान माझी भावजय आहे तिच्या माहेरी आम्ही गेलो होतो, म्हणजे त्यांचं नवीन लग्न झालं होतं तेव्हा आम्ही सोमवार, श्रावण सोमवार सोडण्यासाठी, उपवास सोडण्यासाठी त्यांनी आम्हाला सगळ्यांना जेवायला बोलवलं होतं. सो तेव्हा मी ही कोशिंबीर खाल्ली होती आणि तेव्हा मला माहीत पडलं होतं की कोबीचीसुद्धा कोशिंबीर बनवतात आणि तेव्हापासून मला ही kobichi koshimbir प्रचंड आवडते. सो मी आवडीने बनवतेच बनवते. तर आता वरती आपल्याला तडका लावायचा आहे, तर त्यासाठी तेलामध्ये जिरे मोहरी घालायचे आहेत आणि कढीपत्ता घालायचा आहे. बस इतकंच घालायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही फोडणी आपल्याला कोबीवरती ओतायची आहे. आणि हे आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सो अशा पद्धतीने ही kobichi koshimbir तयार आहे. किचनमधलं जे काही काम होतं ते मी आवरून आता मी बाहेरच्या तयारीला लागले होते. तर आता एक कुमारिका आणि एक सुवासनी बोलवलेलं आहे मी जेवायला, तर त्यांना मी जेवायला बोलवणार. तर त्यासाठी मी त्यांच्या ताटाभोवती अशी एक छोटीशी सिंपल अशी रांगोळी काढून घेते त्यांना जेवायला वाढण्यासाठी. आणि इथे विहान बसलेला आहे. विहान मला म्हणतो की मम्मा माझ्या पण ताटाभोवती रांगोळी काढणार. सो मी त्याच्या ताटाभोवतीसुद्धा रांगोळी काढलेली आहे आणि त्याला साईडला बसवते.
खरं सांगायचं तर हे उद्यापन वगैरे जे असतं हे मला इथे आल्यानंतर समजलं, कारण की आमच्या इकडे ह्या गोष्टी मी कधी बघितलंच नाहीत की कोणी सुवासनी किंवा कुमारिका यांना गुरुवारच्या शेवटच्या दिवशी जेवायला बोलवणं असं काहीच आमच्या इकडे नव्हतं किंवा आजूबाजूच्या घरात, इवन आमच्या घरांमध्ये सुद्धा. सो जे आपण लहानपणापासून बघत येतो त्याच गोष्टी आपण करतो. तर मी पण 4 गुरुवार पूजायचे, शेवटच्या गुरुवारी पुरणपोळ्या करायचे, देवाला नैवेद्य द्यायचे. सो हे असं माझं नेहमी असायचं. तर ह्या इथे आल्यानंतर मला ह्या गोष्टी समजल्या किंवा मी जसं आध्यात्मिक गोष्टींकडे वळायला लागली त्यामुळे ह्या गोष्टींचे महत्त्व समजायला लागलं. की जसं मी मगाशी म्हटलं की मनापासून केलेली पूजा ही आपली सफल ठरते. मनात भाव, ती श्रद्धा असणं खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्याकडून जितकं होईल तितकं करावं. म्हणजे काय असं कोणी फोर्स केलेलं नाही की हे कराच किंवा असं केलंच पाहिजे. मनापासून जर वाटत असेल की करावं किंवा इच्छा असेल, आवड असेल तर ह्या गोष्टी कराव्यात, नक्की कराव्यात. सो इथे आल्यापासून ह्या नवीन नवीन गोष्टी मी शिकत आलेली आहे आणि मी मनापासून करते. सो मी आज केलं जेवण, साधंच बनवलेलं. मी पुरणपोळ्या बनवल्या नव्हत्या. खीर, मटकी, बटाट्याची भाजी, मसाला राईस, सो असं काहीतरी मी बनवलं होतं. आणि इथे आता मी ओटी भरत होते. कुमारिकासुद्धा बोलवलेली, तर तिलासुद्धा मी हळद कुंकू वगैरे वाहून तिला एक फळ, पुस्तक, त्यानंतर एक काही भेटवस्तू वगैरे दिली आणि सुवासिनीचीसुद्धा ओटी भरली. सो अशा पद्धतीने मी हे माझं उद्यापन ह्या वेळेस मी केलेलं आहे. गेल्या वर्षी मला इतकं फारसं माहीत नव्हतं की कसं करतात, काय करतात, पण ह्या वेळेस मी बऱ्यापैकी केलेलं आहे, जसं मला जमेल तसं.
तर आत्ता वाजलेत 11 आणि आत्ता मी जस्ट जेवायला घेतलं. इथे आहे माझे प्लेट. आत्ता 10:45 वाजता गेले ते जेवून, गप्पा वगैरे मारत बसलो त्यामुळे लेट झाला. आता मी जेवते आणि बाकीचं मग आवरते. विहानला पण आता झोपवणार आहे, तो तर जेवलेलाच आहे, झोपेला पण आलाय. सो आता मला म्हणतोय तुझ्यासोबत परत मला खायचं आहे. मग बघू काय काय खातो, काय काय भरवते मी त्याला थोडं. आणि आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. मला नक्की सांगा तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला. पुन्हा एखाद्या नवीन व्लॉगसह येईन, तोपर्यंत stay happy, stay healthy, bye bye, Hare Krishna.